एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त अंशतः आणि विनाअनुदानित तुकडीवर काम करणारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची विधिमंडळात घोषणा. आमदार kapilpatil व संगीताताई शिंदे यांच्या प्रयत्नांना यश. सुकाणू समितीचे सदस्य तथा शिक्षक भारतीचे राज्य कार्याध्यक्ष श्री subhasmore यांची शिष्टाई यशस्वी. नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी उमेश सिंगनजुडे आणि आपण बघत आहात AUS DASTAK. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. राज्य मध्यवर्ती कर्मचारी समन्वय समितीने चौदा डिसेंबरपासून बेमुदत काम बंद आंदोलनाचा राज्य सरकारला इशारा दिला होता. काम आंदोलन मागे घ्यावे यासाठी सुकाणू समिती आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यात तेरा डिसेंबरला बैठक संपन्न झाली. पण या बैठकीत ठोस निर्णय न झाल्याने राज्य मध्यवर्ती कर्मचारी समन्वय समितीने चौदा डिसेंबरपासून काम बंद आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आणि काम बंद आंदोलनाला सुरुवात केली. जोपर्यंत विधिमंडळात जुनी पेन्शन संदर्भात आश्वासक घोषणा होत नाही तोपर्यंत संप सुरूच राहणार असा निर्धार केला. पहिल्याच दिवशी लाखो कर्मचारी या काम बंद आंदोलनात सहभागी झाले. शेवटी राज्य सरकारने जुनी पेन्शन संदर्भात विधिमंडळात घोषणा केली. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना आम्ही एकोणीसशे ब्याऐंशीप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू करीत आहोत. त्याचबरोबर दोन हजार पाच नंतर नियुक्त राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा प्रदान करणार आणि येणाऱ्या अर्थसंकल्पात घोषणा करणार असे आश्वासन मुख्यमंत्री यांनी सुकाणू समितीला दिले. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी अंशतः अनुदानित आणि विनाअनुदानित शाळांवर काम करणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना आम्ही एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करीत आहोत अशी घोषणा विधिमंडळात केली.
वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत समाविष्ट करण्याबाबत याबाबतचा प्रस्ताव मान्य मंत्रिमंडळापुढे मान्यतेसाठी ठेवण्यात येत आहे व याचा लाभ सुमारे सव्वीस हजार अधिकारी आणि या कर्मचाऱ्यांना होणार आहे.
आठवड्याभरात शासन निर्णय निर्गमित करू असे सांगितले. यामुळे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी अंशतः अनुदानित आणि विनाअनुदानित तुकडीवर काम करणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाल्याने या कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. पण काही शिक्षक कर्मचारी यांच्यात मात्र संभ्रम दिसत आहे. काहींचे म्हणणे आहे की ज्यांची नियुक्ती व जाहिरात एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी झाली आहे अशांनाच ही पेन्शन लागू होणार. अंशतः अनुदानित शाळेतील काम करणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना ही योजना लागू होणार की नाही अशी भीती आहे. परंतु सुकाणू समितीचे सदस्य व शिक्षक भारतीचे राज्य कार्याध्यक्ष श्री subhasmore यांनी सांगितले की सव्वीस हजार कर्मचारी यांच्यात अंशतः अनुदानित आणि विनाअनुदानित तुकडीवर काम करणारे कर्मचारी आहेत. या सर्वांना ही जुनी पेन्शन योजना लागू होणार आहे. स्वतः श्री subhasmore हे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी अंशतः अनुदानित तुकडीवर काम करणारे शिक्षक असून ते सुकुणा सुकाणू समितीचे सदस्य आहेत. त्यांनी या सुकाणू समितीमध्ये या विषयावर अत्यंत शिष्टाई करून त्यांनी हा मुद्दा राज्य सरकारकडून पूर्ण करून घेतला. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ही योजना लागू होईल आणि लवकरच आठवड्याभरामध्ये शासन निर्णय निर्गमित होईल असे त्यांनी सांगितले. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली. यात शिक्षण संघर्ष समितीच्या अध्यक्षा संगीताताई शिंदे यांचं योगदान महत्त्वपूर्ण आहे. त्यांनी मागील अनेक वर्षांपासून एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी आंदोलन केले. मग ते चंद्रपूरचे आंदोलन असो किंवा मुंबईतील सात दिवसीय उपोषण आंदोलन असो, यामुळे सरकारचे या एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधले. ज्याप्रमाणे संगीताताई मैदानात लढत होत्या त्याचप्रमाणे शिक्षक आमदार kapilpatil विधिमंडळात लढत होते. सरकारला एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचारी व शिक्षक यांच्यावर कसा अन्याय झाला याची सातत्याने जाणीव करीत देत होते. सरकारला सातत्याने या संदर्भात आपण जुनी पेन्शन योजना कधी लागू करणार या संदर्भात विचारणा करीत होते. अखेर सरकारने ही योजना लागू केली आणि एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याची घोषणा करावी लागली. आज माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त अथवा जाहिरात किंवा अंशतः अनुदानित किंवा विनाअनुदानित तुकडीवर काम करणाऱ्या राज्य शासनाच्या सेवेतील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाल्याची घोषणा केली. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटनेने माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना धन्यवाद दिले. तर शिक्षक भारतीचे आमदार kapilpatil, शिक्षण संघर्ष समन्वय समितीच्या अध्यक्षा संगीताताई शिंदे आणि राज्य मध्यवर्ती कर्मचारी सुकाणू समितीचे सदस्य तथा शिक्षक भारतीचे संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष subhasmore यांचे आभार मानले. AUS DASTAKला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.